अरे भावा, अरे मित्रा, माझं काय सांगू मी तुला. काय रे मित्रा, काय झालं? हा आपला साहेब आहे ना साहेब, रोज हगताना मला घेऊन बसतो. अरे काय रे बोलू तुला मी, अपवित्र झालो रे मी. घेऊनच बसतो हा मला तासन तास. अरे देवा, शी शी, काय रे तुझं नशीब. काय सांगू, रडायला पण होत नाही रे मला. या साहेबाने तर माझी जिंदगी पूर्ण झंड करून टाकली आहे. बरं साहेब काय करतो रे, एवढा वेळ का घेऊन बसतो तुला? काय बोलू मी, एक एक तास तो मला घेऊन बसतो रे आणि नुसतं बसतच नाही शांत, तर मग कंटिन्यू ते घाणेरडे व्हिडिओ बघत बसतो रे. माझा असा दम गुदमरल्यासारखं वाटतं बाबा मध्ये. हो का? मग त्याला हगण्यावर कॉन्सन्ट्रेट करायला सांगायचं ना, त्याला बोलायचं, ए बाबा हगण्यावर लक्ष दे रे आणि लवकर बाहेर निघ. घाणेरडे व्हिडिओ बघून बघून त्याने तो पण अपवित्र आणि मला पण अपवित्र करून टाकलं आहे. काय करायचं आता मी? नशीब माझं, मी जुना फोन आहे कीपॅडवाला, नाही तर आज माझी पण कंडिशन तुझ्यासारखीच असती रे बाबा. आणि हागून आला ना, तासन तास त्या मोबाईलवर चिपकलेला असतो त्याच्या चुम्मेश्वरीसोबत, तासन तास गप्पा करतात. अरे माझी माझी मागची साईड गरम होऊन जाते रे. आणि तो मला किस करत सुटतो त्या चुम्मेश्वरीसारखा. त्याला असं वाटतं की मीच आहे. किस करतो, कुठे काय करेल, कुठे काय करेल, असं मला वैताग आणून ठेवला आहे रे जीवनाचा. असं वाटतं ना कधी कधी स्वतःच ब्लास्ट होऊन जायचं, निघून जायचं इकडं.